नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्षदीप या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. आजचा व्हिडिओ हा तुमचं आयुष्य बदलणारा व्हिडिओ आहे. ज्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये खूप साऱ्या शंका आहे, जे कमेंट करता, जे मला व्हॉट्सअपला मेसेज करता, सर आमची पहिली भरती आणि आम्ही ह्या भरतीमध्ये यशस्वी होऊ शकतो का, तर खास हा व्हिडिओ त्या विद्यार्थ्यांसाठी आणि ज्या विद्यार्थ्यांची शेवटची भरती हा व्हिडिओ त्यांच्यासाठी देखील आहे. त्याच्यामुळं व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, तुमच्या सगळ्यात पहिल्या मनामध्ये काय प्रश्न येतोय की नवीन विद्यार्थी किंवा ज्यांची लास्ट आहे, सुरुवात कुठून करायची, हा पहिला मुद्दा आहे तुमचा, बरोबर ना? का सुरुवातीला जे आहे ना आपल्याला ही कशी करायची किंवा कुठून करायची याच्यावर आपल्याला मार्गच भेटत नाहीये. मी जे तुम्हाला सांगणार आहे ना त्यानुसार तुम्ही चाला. सर म्हणून माझ्याकडे बघू नका, एक तुमचा मोठा भाऊ आहे या उद्देशाने माझ्याकडे बघा. आणि मी तुम्हाला ज्या ज्या टिप्स सांगणार आहे, इथं दिवसाचा स्टडी प्लॅन 4 महिन्यामध्ये, म्हणजे लेखीला तुम्हाला 4 महिने भेटतात, बिंदास राहा, अफवांवर विश्वास ठेवू नका. कोणी म्हणता ना 2 महिने 3 महिने, किंवा मी पण म्हणतोय तुम्हाला 2 महिने, अरे ते ग्राउंडला आहे रे बाळा, 2 महिने ग्राउंडला आहे, त्याच्यानंतर ग्राउंड होतील, मग ग्राउंडचा मेरिट लागल, मग पेपर होईल ना, टेन्शन घेऊ नको. नाही लईच टाइम पाहिजे असेल तर मुंबईला जाऊ आपण, पण आपल्याला मेन उद्देश काय, आपला नोकरी मिळवणे, बरोबर ना? कारण आपल्याला आईवडिलांसाठी पाहिजे ना ही पोस्ट या वर्षी. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये आईवडिलांचा उल्लेख असतो का, तर त्यांच्यासाठी लढताय तुम्ही, मग तुम्हाला नोकरी लावून द्यायची जबाबदारी ही माझी असणार आहे. हे मी तुम्हाला स्पष्टपणे छाती ठोकून ठामपणे सांगतोय तुम्हाला की तुम्ही कामाला लागणार म्हणजे लागणार, बरोबर? फक्त सांगतोय तसं करा. तर सुरुवात कशी करायची तुमच्या मनामध्ये, दुसरा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश काय का सर पुस्तके कोणकोणते वापरायचे. आता जर तो 700-800 पानांचं, किंवा मी आता कुठल्याही पुस्तकाला नाव नाही ठेवत, महाराष्ट्रातले जे पोलीस भरतीला पुस्तकं ज्या लेखकांनी बनवले ते 100% पॉझिटिव्ह, 100% चांगले, त्यांनी त्यांचा वेळ देऊनच बनवलेले, पण तुझ्याकडे तेवढा वेळ नाहीये. आलं का लक्षामध्ये? तुझ्याकडे तेवढा वेळ नाही वाचायला, 800 पानं 600 पानं तेवढे तुला आहे ना, त्याच्यामधलं मेन मेन सोर्स काय नाही हे तुला समजणार नाही, कारण तू काय आहे तर बाळा नवीन आहे तू या फील्डमध्ये. आमचे जे जुने विद्यार्थी आहे त्यांना माहीत असतं, हेडिंग माहीत असते का कोणतं वाचायचं कोणतं, पटपट रिव्हिजन मारता, तुला भरती येऊन निघून जाईल, कार्यक्रम होईल आपला. त्याच्यामुळे त्याच्या मागं लागू नको, मी सांगतो तसं कर, बरोबर? हा पुस्तकांचा तरी मला व्हॉट्सअपला मेसेज कर, मी नंबर देणार तुला, त्याच्यावर मी तुला पुस्तकांची लिस्ट पण देईल, वाटते बिंदास घेऊन टाक, बेस्ट पुस्तकं सांगाल. त्यानंतर टेस्ट कोणत्या सोडू, टेस्ट म्हणजे काय, प्रश्नपत्रिका. आता एखाद्या मुलाचा किंवा एखाद्या मुलीचा जे नवीन विद्यार्थी त्यांचा सिलेबसच कव्हर नाहीये, सिलेबसच पूर्ण नाहीये, टेस्ट सोडवायला गेला 30 मार्क पडले, बरोबर आहे ना, 30च पडतील ना, 100 पैकी किती पडले, अकॅडमीच्या टेस्टला गेला 30 मार्क, मग काय चुकीचं आहे, बरोबर आहे की, बरोबर ना? एक मिनिट थांबा.
हे बघ, बरोबर आहे ना? मग तुला किती मार्क पडणार आहे? 30 मार्कच पडणार आहे ना. त्याच्यात पेपरची काय चुकी? पेपर सोपा राहू दे नाही तर अवघड राहू दे, सिलेबसचा कव्हर पाहिजे ना. हा एक पहिला मुद्दा. का टेस्ट सोडवायचे की नाही सोडवायच्या? या सोडवायच्या, सोडवा, तर त्याला पर्याय नाही तुला की 30 पडले का 40 पडले, बिंदास सोडवून. जे चुकलायले त्याच्यावर काय काम करायचं हे पण तुला शेवटी सांगणार आहे मी. ओके, त्यानंतर नोट्स आहे. आता नोट्स कोणत्या वापरायच्या? ज्या वन लाईनर स्वरूपामध्ये पाहिजे मला, ज्या कमी वेळेमध्ये माझा जीकेचा स्कोर वाढवणार आहे, ज्या कमी वेळेमध्ये माझ्या पेपरला मला मदत भेटणार आहे. कारण जीकेचा हा समुद्र आहे, हा काय ना आवाक्य याच्यामध्ये, याचा समुद्राचा शेवटचा टोक कोणालाच माहीत नाही, कोणत्याच अकॅडमीचे कोणी देऊ नाही शकत. पण त्याच्यामध्ये पण आमच्यासारखे ज्या अनुभवी व्यक्ती असतात यांनी महत्वाचे वन लाईनर तयार केलेले असतात, त्या जर नोट्स जर वापरल्या तर येणाऱ्या काळामध्ये किंवा येणाऱ्या पेपरला तुला 1001% तुला तुझ्या पेपरच्या स्कोअरमध्ये फरक दिसणार म्हणजे दिसणार. समजलं? उदाहरणार्थ हे बघ, आपण 3000 वन लाईनर आहे आपल्याकडे. किती प्रश्न आहे? 3000 आहे आत्ता बरं का. मी तुला आत्ताचं जस्ट नाव सांगतोय, तुला नंतरचं उद्याचं नाही सांगत आहे. मी थोडा वेगळा विचाराचा आहे, मी हे पैशासाठी नाही करीत, पैसे वगैरे आपल्यासाठी काही नाही. ऑफलाईनला 200-250 पुरे, एकदम व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही. ओके, त्यांचं ज्या काही याच्यानुसार माझं घर चालतं, तिथं पण काही लई फी नाही आमची, पण व्यवस्थित चालतं. आणि मला पैशाची अजिबातच अपेक्षा नाही आहे की तुम्ही मला 350 रुपये दिले आणि माझं खूप मोठं काही घर बांधलं, असातला काही भाग नाही. फक्त एक मी यूट्यूबला चॅनल ओपन केला आणि त्याच्यावर आहे ना 19 रुपयाची बॅच, मला मराठी व्याकरणाची एक आवड होती म्हणून मी ना मराठी व्याकरण मुलांना 19 रुपयाला दिलं होतं. आणि ते देता देता काय झालं, मुलांचे रिस्पॉन्स खूप चांगले यायला लागले. मुलांचं असं म्हणणं आहे की सर तुम्ही पूर्ण पोलीस भरती घ्या. मग ते करता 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 मग मी इथपर्यंत आलो. मग GK पण घेतलं, गणित पण घेतलं, बुद्धिमत्ता दिलं, सांगळे सरांना बोलवलं, मराठी पण घेतलं, GK पण घेतलं. जेवढं माझ्याकडं होतं ना ते सगळं देऊन टाकलं. आणि त्याच्यामध्ये काय झालं की खर्च एवढा आहे की माणसं कामाला आहे, एडिटिंगला, PPT बनवायला, कंटेंटला, काढायला, बनवायला, या सगळ्या गोष्टी, आणि तिकडचं काम सोडून मग इकडं, तर ते जाऊ दे, ते माझा पर्सनल आहे, त्या गोष्टी त्यामध्ये काही हे नाही आहे. तर सांगायचा उद्देश काय, 3000 वन लाईनर. आता 3000 जे वन लाईनर आहे तर याच्यामधून साहजिक आहे तुला पोलीस भरतीला येणार आहे 25 मार्काला GK. आजच चालू घडामोडीचे पण बॅच अपलोड केली. हा, चालू घडामोडीचे मागील 6 महिन्याचं आहे, पूर्ण दिलंय, तेवढंच वाचून जायचं माझ्या भरोशावर. अजून अपडेट करून देईल, टेन्शन घ्यायचं नाही. ते 25 प्रश्न करायचे तुला याच्यातले 3000 पाठ केले, कुणीही सांगेल तुला याच्यातले येणार म्हणजे येणार. जाऊ दे चल 25 नाही आले, अरे 20 प्लस तर येतील का नाही? झालं ना जीकेचं काम इथं संपतंय ना. मग करायचं काय तुला, ते बघ ही जी काही बॅच आहे ना तुला त्याच्याबद्दल माहिती सांगतो आणि परत आपल्याला मागे जायचंय. हे बघ ह्या बॅच बद्दल सांगतोय मी तुला, ही 349ची बॅच आहे. प्रत्येक विषयाचे 500 वन लाईनरचा समावेश आहे. महाराष्ट्र 500, भारत, जग, इतिहास, राज्यघटना. म्हणजे एवढी क्वालिटी का बनवली माहिती का? मी इथं आहे, तू समजा कोल्हापूरला आहे, पुण्याला आहे, सातारा, सांगली तिथं बसलाय तरी मी तुझ्याकडून अभ्यास करून घेईल. तरी पण इथून हे तुला ऑन रेकॉर्ड सांगतोय मी, आपली जी हा जो व्हिडिओ चालू आहे याच्यातून सांगतोय. कसं माहिती आहे का, मी काय केलं माहिती आहे का, वर्कबुक पॅटर्न बनवलाय. वर्कबुक पॅटर्न, या वर्कबुकमध्ये काय केलं माहिती आहे का, मी प्रश्न बनवला आणि त्याचं जे उत्तर आहे माझ्या व्हिडिओमध्ये, लेक्चर ऐकायचं उत्तर लिहायचं, लेक्चर ऐकायचं उत्तर लिहायचं. याच्याने काय होणार, 3 क्रिया होणार. एक म्हणजे कानाने ऐकणे, दुसरं म्हणजे हाताने लिहिणे, तिसरं म्हणजे मी जे तोंडाने बोलतोय ते तुम्हाला परत तिकडे रिपीट करायचंय, कसं पाठ करायचं हे सुद्धा दिलेलं आहे. मग यासाठी तुम्हाला ही बॅच करायची. 85+ मार्क घेऊन जाणार. तुम्हाला टेस्ट सिरीज पण आहे ना, हळूहळू हळू कसं सोडवायच्या काय सोडवायचे हे याच्यामध्ये सांगितलेलं आहे. इथं गणित सगळे प्रकार घेतलेले, बुद्धिमत्ता घेतलेली, मराठी घेतले, लेक्चर किती वेळा हा महत्वाचा मुद्दा आहे. अनलिमिटेड आहे, अनलिमिटेड. किती तुला जेवढ्या वेळेस बघायचे तेवढ्या वेळेस बघ, काहीच हरकत नाही. तुला कोणीच म्हणणार नाही का तुझं लेक्चर संपलं. 6 महिने व्हॅलिडिटी आहे, 6 महिन्याच्या वरती तुला मग नाही बघता येणार, पण 6 महिन्यामध्ये तू बघू शकतो. आलं लक्षात? हा, एकूण तास किती असणार आहे बॅचचे ते बघ, 150 तास आहे. रोजचे 3 तास जरी लेक्चर केलं ना 3, तर 3 गुणिले 30 90 होत्या, बरोबर ना. आणि परत तुझी म्हणजे एक ॲव्हरेज जर काढला तर आपण एक 1.25 महिने किंवा 1.5 ते 2 महिन्यामध्ये, 1.5 ते 2 महिन्यामध्ये बॅच पूर्ण होती. म्हणजे आता ठीक आहे, मला माहिती आहे पोलीस भरतीला 6 महिने नाही 4 महिने, पण माझं देताना मी कशाला 4 महिने देतोय ना, घ्या ना 2 महिने एक्स्ट्रा राहू द्या ना. काय भरतीचं काय तुम्हाला असं सांगू नये काय लगेच पडली. आता काय आंदोलन वगैरे काय गोष्टी आहे, थोडंसं मागे पुढे होऊ शकतं, किंवा काही निवडणुका आल्या, मग राहू द्या ना 6 महिने दिली ना तुम्हाला अनलिमिटेड. काय काय मुलं म्हणतात सर 4 महिने भरती आणि 6 महिने, मग मी 4 महिने केलं तर तुमचं नुकसान आहे ना, असं नाही करायचं. तर 150 तासामध्ये तुमचं रिव्हिजन होणार आहे परत परत, आलं लक्षात. तर ह्या तुम्हाला 349 आहे जे नवीन विद्यार्थी ज्यांचं ह्या क्षेत्रामध्ये ज्यांनी एंट्री केली आहे, ज्यांची सुरुवात आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी 349 अजिबात नाही द्यायचे. मी सुरुवातीला सांगितलं पैशासाठी नाही करणार आहे. 349 मधून 100 वजा करायचे, हा कोड वापरायचा. तिथं प्ले स्टोअरला जायचं, lakshyadeep academy चं ॲप डाउनलोड करायचं. नाही सापडलं काय टेन्शन घेऊ नको, हा माझा नंबर देऊन ठेवतो बघ इथं, या नंबरला व्हॉट्सअप करायचं 8329603029. याच्यावर मला व्हॉट्सअपला हाय मेसेज करायचा, ॲपची लिंक पाठवल, ॲप डाउनलोड करायचं. डाउनलोड केल्याच्या नंतर संपूर्ण माहिती व्यवस्थित भरायची. त्यानंतर 1 नंबरचं फोल्डर आहे पोलीस भरतीचं, तिथं बॅच आहे, त्या बॅचवर क्लिक करायचं. बाय नाव ऑप्शन येईल खाली, बाय नाव आल्याच्या नंतर तिथं हा कुपन कोड टाकायचा SAM100. हा कुपन टाकल्याच्या नंतर तुला 100 रुपये मायनस होतील, 100 रुपये कमी होतील. 349ची बॅच तुला जाईल बाळा 249 रुपयामध्ये. का तर तू नवीन आहे म्हणून, नाही तर आमच्या जुन्या पोरांनी 349नी वगैरे घेतलंय.
बॅचची मूळ किंमत आहे 999 रुपये, 999 रुपये. मग त्यानुसार तुला ही बॅच परचेस करायची आणि आजच करायची आणि आत्ताच करायची, कारण तुझ्या आई वडिलांचं स्वप्न आहे तू पोलीस झाला पाहिजे. मग तू ऑफलाईनला जात असेल क्लासला बिंदास जा. माझी बॅच घेतली ना ऑफलाईन बंद कर, अजिबात नाही. तू बिंदास कर, तुला मी विरोध करत नाहीये, करू शकता तुम्ही, तिथं काही डाऊट नाहीये. पण त्यासोबत हे राहू द्या, कोणीतरी तुम्हाला 2 जण जर शिक्षक असेल तर तुम्हाला बूस्टच आहे ना ते एक प्रकारे नोकरी लागायचं. ऑफलाईनचे सर आणि इकडनं मी करतोय, मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हणलं सर वगैरे काय नाही, मी तुमचा भाऊ म्हणून सांगतोय. आणि लक्षात? तर अशा पद्धतीने lakshyadeep academy चं ॲप आहे बघा, इथे हे नाव टाका, नाही तर मला व्हॉट्सअपला मेसेज करा. चला, तुमचं वर्दीचं स्वप्न पूर्ण होणार. आता आपण कुठं होतो रे? हे बघ, सगळ्यात महत्वाचा 4 महिने शक्य आहे का? आहे की शक्य, बिंदास आहे, शक्य होणार. अशक्य या जगात असं काहीच नाही की तिथे तुम्ही होऊ नाही शकत किंवा तो तुमचं काम होणार नाही, असं आतापर्यंत नाहीये, इम्पॉसिबल. फक्त तुम्हाला आहे ना जीवाच्या आकांताने करावं लागेल, हार मानायची नाही, अजिबात हार नाही मानायची. 100 वेळा पडले ना तरी चालतंय, 101 वेळा उठायची धमक ठेवा तुमच्यामध्ये. म्हणजे 100 पेपरला तुम्हाला जर मार्क कमी पडते तर पडू द्या ना, चांगली गोष्ट आहे ना. तुम्हाला परमेश्वराने एक संधी दिली, कशासाठी? तर तुमचा बुद्ध्यांक वाढवण्यासाठी. जर तुमची परिस्थिती आज गरीब आहे, चांगली गोष्ट आहे, गरीब आहे तर तुम्हाला संधी आहे परमेश्वराने दिली ती श्रीमंत होण्याची, मग त्या संधीचा सोनं करा ना, रडत बसू नका. मी गरीब आहे, माझा पेपरच नाही आहे सर, माझा गोळाच जात नाही आहे, माझा 1600 नाही आहे, मुलींचा माझा 800च नाही आहे, असं रडू नका. लोक तुमच्या समोर आहे ना, तुमच्या काय ना जे बघतील रडणं, दुसऱ्याकडे जाऊन हसून सांगतील ते. तर या गोष्टीकडे जरा गांभीर्याने बघा आणि लढायचं आहे आपल्याला. त्यासाठी इथं शक्य आहे तर तुम्हाला मी जे दिवसाचं नियोजन सांगणार आहे हे नियोजन तुम्हाला करावं लागेल. हां, दिवसभराचं कसं करायचं तर बघा, आता सगळ्यात पहिला मुद्दा तुमचा की सकाळी 7 वाजता तुम्ही ग्राउंडला पाहिजे. 7 वाजता. लई तुम्हाला 5ला उठून जायची सवय असेल वगैरे तर तुम्ही जा, काही हरकत नाही माझं, पण तुम्हाला एक ॲव्हरेजली सांगतो, 7 ते 9 मध्ये तुम्ही ग्राउंड करा. 7 ते 9 मध्ये तुम्ही ग्राउंड केल्याच्या नंतर याच्यामध्ये तुम्ही रनिंगचे इव्हेंट करा, 1600 मीटर, मुलींनी 800, 100 वगैरे करा. घरी आल्याच्या नंतर मात्र तुम्ही 9 वाजता जर घरी येताय तुम्ही 9 वाजता आल्याच्या नंतर तुम्हाला डाएट करणं हे अनिवार्य आहे. तुम्ही जर फक्त रनिंग करताय आणि जर तुम्ही डाएटच करत नाहीये तर तुमची ग्राउंडचा स्कोअर वाढणार नाही. स्पष्ट सांगतो, तुमच्या इम्प्रूव्हमेंट भेटणार नाही, तुमचा परफॉर्मन्स सुधारणार नाही. कोणत्या पण स्पोर्ट्समनला विचारा, कोणत्या पण नॅशनल स्टेट, ते तुम्हाला हा शब्द जर चुकीचा ठरला ना, तुम्ही आणि मी समोर आहे. डाएट करावेच लागेल. खूप महागाचं करायचं का? अजिबात नाही. तुम्ही डाएटमध्ये बाळांनो कडधान्य, कडधान्य, त्याच्यानंतर अंडी, त्यानंतर दूध आणि त्यानंतर फळे, ह्या गोष्टी जरी ॲड केल्या ना तुम्ही तरी पण तुमचा प्रोग्रेस दिसणार. आणि तुमचं जे काही सलाड वगैरे आहे ना, सलाड आणि जे तुमचं वेळेवर जेवण आहे हे जेवण करायचं तुम्हाला, कट टू कट करायचं एकदम. या गोष्टी करा. जास्त काही तुम्हाला असं रोज चिकन खान मटन खान कोणी खात नसेल तर रोज पनीर आनंद एकदम महागाचा असं काही नाही. एवढं कर, तुझ्या कडधान्य खा, त्याच्यानंतर अंडी दूध ह्या गोष्टींना 2-2 अंडी खा आणि दूध वगैरे घे घरी असेल तर. याच्याने तुझा ग्राउंड वाढणार आहे. जो गोळा फेकायला तर ताकद लागते ना, जो कस पाहिजे ना तो कस इथून तयार भेटणार आहे तुम्हाला या याच्यातनं. ओके झालं. 9 वाजता तुम्ही डाएट वगैरे म्हणजे फ्रेश वगैरे होणे, आंघोळ वगैरे सगळ्या गोष्टी आल्या तुमच्या 9 ते 10 पर्यंत. 9 ते 10 ठीक आहे. 10 ते 12 पर्यंत तुम्ही क्लासला गेले म्हणजे तुमची जी काय अकॅडमी वगैरे असेल तिथं गेले तुम्ही, हा 10 ते 12 पर्यंत. त्यानंतर 12 ते 1 मध्ये सगळ्यात पहिले काय करायचं रे बाळा, तर मराठी व्याकरण करायचं. सगळ्यात पहिले रोज 1 तास करायचं मराठी व्याकरण करायचं म्हणजे करायचंच, मराठी व्याकरण झालंच पाहिजे. हा 12 ते 1. याच्यामध्ये काय करायचं मराठी व्याकरणमध्ये, तर तुम्हाला जो माझ्या बॅचमधला मराठी भाषेचा उगम आहे, समजा मराठी भाषेचा उगम, तर हा उगमवरचं एक लेक्चर करायचं आणि एक लेक्चर केल्याच्या नंतर याच्यावर जे जे काही प्रश्न पोलीस भरतीला विचारले गेले असेल ना ते प्रश्न सोडवायचे तुम्हाला, हे करायचे 12 ते 1 मध्ये. ओके, आता एकचा तुमचा साधारण 1.5 वगैरे पण होऊ शकतो, हा 1.5 पण होऊ शकतो. मी तुम्हाला एक एक दोन दोन तासाचं नियोजन देतोय. तर एवढं करायचं तुम्हाला. एक लेक्चर झालं, त्याच्यावरचे प्रश्न वगैरे बघितले, झालं, मराठी ओके झालं. समानार्थी विरुद्धार्थी रोजचे 10 मिनिटं करायचे, शुद्ध शब्द पेपरला 1 मार्काला ठरलेला आहे, एवढं झालं. त्यानंतर आपण बघूया 1 ते 2 मध्ये, हा 1 ते 2 मध्ये बघूया आपण. डेलीचं लेक्चर करायचं तुम्हाला, इथं एक लेक्चर आहे तुमचा झालंच पाहिजे, याच्यामध्ये काही शंका नाहीये. त्यानंतर बघ बाळा पुढं 1 ते 2 मध्ये, 1 ते 2 मध्ये गणिताला थोडा जास्त वेळ द्यावा लागेल आपल्याला, कारण गणित हा महाराष्ट्रातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांचा वीक पॉईंट आहे, बऱ्याचशा, तिथं काही डाऊट नाही तुम्हाला. तर 1 ते 2 मध्ये तुम्हाला पहिले काय करायचं, गणिताचं लेक्चर. गणिताचं लेक्चर कोणतं लेक्चर करायचं, तर सांगळे सरांचं लेक्चर करायचं. हा सांगळे सरांचं कोणत्या टॉपिक पासून करायचं, तर पहिल्या टॉपिक पासून करायचं. जो पहिला टॉपिक आहे ना त्या टॉपिकवरचं करायचं. आणि त्यानंतर तुम्हाला जसं सरांनी सांगितलेलं आहे की 2 प्रश्न सोडवले, तिसरा तुम्हाला सोडवायचा, लगेच सोडवून पाहायचं, पटपट पटपट फास्ट करायचे, या गोष्टी तुम्हाला करायच्या. आणि यावर तुम्हाला पोलीस भरतीला विचारले गेलेले प्रश्न जर तुम्हाला असेल तर ते प्रश्न काय करायचे, सोडवायचे ते प्रश्न. हा हे एक तुम्हाला करा.
झालं गणित झालं तुमचं 1 ते इथं तुम्हाला 2 नाही, 1 ते साधारण तुम्हाला इथं 3 पर्यंत तुम्हाला टाइम द्यायचा आहे, कारण गणिताला मिनिमम तुम्ही ना 2 तास वेळ दिला पाहिजे. गणिताला किती वेळ दिला पाहिजे तर कमीत कमी 2 तास तुमचे पाहिजे 1 ते 3 मध्ये. 3 ते 4 मध्ये बघा, 3 ते 4 मध्ये, 3 ते 4 बुद्धिमत्ताचं लेक्चर करा. आता बुद्धिमत्ता तुम्हाला एकच तास करायची. 1 तास का करायची, कारण सांगळे सरांनी याच्यामध्ये पोलीस भरतीला विचारली गेलेली ही जी काय तुमची बुद्धिमत्ता आहे ना तीच घेतलेली आहे. मग त्याच्यामुळे तुम्हाला तिकडं रिपीटचं काम नाहीये, तेच प्रश्न आहे ते तुम्हाला इथं सोडवायचे तुम्हाला पोलीस भरतीचे. 3 ते 4 झालं, थोडं फ्री होऊन जा. 4 ते 4.5 पर्यंत थोडंसं रिलॅक्स व्हा. तुम्हाला चहा त्याच्यानंतर पिऊ नका चहा शक्यतो, एखादा आहे ना फळ वगैरे खा, हां थोडंसं फ्रेश व्हा, तोंडावर पाणी मारा, असं रिलॅक्स होऊन जा. 4:30 वाजता काय करायचं, हे बघा 4:30 ते 5 आणि त्याच्यानंतर 5:30 आणि 6 वाजेपर्यंत एक पेपर सोडवायचा. डेली काय करायचं, एक पेपर सोडवायचा, त्याच्यावर टाइम लावायचा 4:30 ते 6 पर्यंत. हा डेली मी तुम्हाला आता भरतीचं नियोजन सांगतोय, तुम्हाला मागचं नाही सांगत आहे, मागचं लेक्चरचं वेगळं होतं, हे वेगळं आहे. 4:30 ते 6 मध्ये तुम्हाला डेली एक पेपर सोडवायचा. पेपर सोडवल्याच्या नंतर 6 ते 7 पर्यंत अनालिसिस करायचं. 7 पर्यंत अनालिसिस म्हणजे काय, 100 पैकी तुम्हाला 50 मार्क पडले, पडू दे, चांगली गोष्ट आहे, 50 मार्क पडले काही विषय नाही, सोपे सोड, जास्त अवघड सोडू नको, सोपे सोपे कर. 50 मार्क जरी पडले ना तर टेन्शन घ्यायचं नाही. मग उरलेल्या 50चं काय करायचं, हे बघ माझी एक विद्यार्थी होती, मी मागील लेक्चरला सांगितलं, मराठी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान. आता ही माझी जी विद्यार्थिनी होती ना बाळांनो, ती हा पॅटर्न करायची, तो तुम्हाला मी सांगतोय. ती आज पोलीस आहे, तिच्या जिल्ह्यामध्ये टॉपरनी पोलीस आहे ती. असं पण नाही की फक्त नावाला मेरिटला आली, अजिबात नाही. ती ज्या जिल्ह्यामध्ये झाली त्या जिल्ह्यामध्ये तिने मुलांची जागा खाल्ली, ती पोलीस झाली. तिथं मुलांची जागा खाता येते मुलींना, जर त्यांच्यापेक्षा जास्त मार्क पडले तर तिला होतं. तर ती काय करायची, सुरुवातीची इथनं झाली ती तुमच्यापासनं, पहिल्या प्रयत्नामध्ये पोलीस झाली ती. आणि पहिल्यात होतं रे, काय टेन्शन घेता, उगाच लोक तुम्हाला निगेटिव्ह तुमच्या मनामध्ये भूत टाकलेले की होत नाही, असं नाही तसं नाही, ते त्यांना योग्य गाईडलाईन नाही किंवा त्यांना निगेटिव्ह सांगणारे असतात, त्यानुसार नाही होत. थोडा वेळ लागतो मान्य आहे मला, पण जर एखादा ट्रॅक जर चांगला भेटला तर हमखास होतं, मेहनत करावी लागेल ना. तर आता तिला 50च मार्क पडायचे. मग समजा हे बघा 4 विषय मराठीमध्ये गेले 10, समजा गणितात गेले 15, बरोबर ना 25, त्याच्यानंतर इथं गेले त्यांचे समजा 15 मार्क गेले, 15 15 30 ते 10 आणि सामान्य ज्ञान म्हणजे 10, असे जर मार्क जर जात आहे म्हणजे 50 मार्क तिला पडले तिच्या हक्काचे आणि 50 मार्क चुकले, तर ती काय करायचं माहिती आहे का, हे मराठीचे प्रश्न लिहून ठेवायचे वहीमध्ये.
संपूर्ण, म्हणजे कोणकोणते चुकले. आणि पहिले तर बघायची किती आले 25 पैकी 10, इथं किती इथं किती, असे राईट वगैरे करायची. आता मराठीमध्ये कोणकोणत्या टॉपिकवर गेले ती लगेच काय करायची माहिती का? आता तुम्ही काय करता सर सिलेबस नाही ना, आता समासवर टॉपिक आहे समास, बरोबर. आता समासावर एखादा प्रश्न जर चुकलाय मग ती पूर्ण समास नव्हती करत, त्याच्यामध्ये फक्त काय करायचे, अव्ययभाव चुकलाय ना, आज फक्त अव्ययभाव वाचून घ्यायचा, फक्त वाचून घ्यायचा तेवढा. गणितामध्ये रेल्वेमधला एक प्रकार गेलाय ना तर फक्त तो रेल्वेचा तेवढा एक प्रकार पाहायचा. तुम्ही पूर्ण करशाल तर तुमचा दिवस जाईल नाही, अनालिसिस एक तासात नाही होणार. असं का करायची, कारण तिला जर माहिती होतं हे जर मी करते 10 15 15 15 हे प्रश्न जर मला येणाऱ्या काळामध्ये जर पुढे दुसऱ्या एखाद्या पेपरला जर भेटले तर मी हे चुकून देत नाही, काय ना, अजिबात चुकून देणार नाही. हा तिचा उद्देश होता टॉपिकवरचे. मग तुम्ही पण तेच ठेवा ना की हे जर प्रश्न आहे ना माझे, हे जर मला परत जर भेटताय भविष्यामध्ये, वर्णमाला आहे 52 वर्णांपैकी एक वर्ण चुकला, मी 52 वर्ण पाठ केले, मला जर भविष्यामध्ये 52 वर्ण जर भेटताय तर मी चुकू देणार नाही ना. सेम करायचं गणितामध्ये तुम्हाला एखादा रेल्वे एखादा नफा तोटा आहे चुकला ना, अजिबात जाऊन देणार नाही तो टॉपिक माझा, त्याच्यावर कामच करायचं, झोप नाही लागली पाहिजे. आमच्या पोरांच्या डोळ्यात पाणी येतं जेव्हा शनिवारी पेपर होतो, मार्क जर नाही पडले ना, जे सिरियस आहे ना टाइमपास सोडून दे, टाइमपासचं कामही होत नाही, तुला सांगतो. जे फालतू आहे ना ते फक्त भरती देऊन बघू, अशा पोरांच्या कामं नाही होती, जाऊन तर पाहू करून तर पाहू असे नाही होती. जे सिरियस आहे ना आमचे पोरं शनिवारी जर मार्क पडले नाही तर त्यांच्या डोळ्यात पाणी येतं, कारण त्यांना त्यांचे आई वडील डोळ्यासमोर दिसतात. ते बिचारे तिकडे शेतामध्ये राब राब राबू राहिले, तर तिकडे कंपनीमध्ये काम करू राहिले, आई माझी मोलमजुरी करते, दुसऱ्याचे भांडे घासती आणि मला एवढा वेळ दिला, माझ्यावर एवढा विश्वास ठेवला आणि मला पेपरला मार्क नाही पडत आहे. ह्यावरनं त्यांच्या डोळ्यात पाणी येतं. हे तुमच्यावर पण आली पाहिजे, तुमच्या डोळ्यात पण पाणी आलंच पाहिजे, तुमच्या मनाला हे वाईट वाटलंच पाहिजे, तरच तुम्ही यशस्वी होणार, नाही तर होणार नाही. हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. मग त्यासाठी या गोष्टी करायच्या तुम्हाला, आत्तापासून करा. भरती झाल्यावर एक फोन करा फक्त, सर आम्ही हे केलं होतं आणि तुमचं ऐकलं नाही, पोलीस झालो. हे एका फोनची अपेक्षा आहे फक्त. आणि जेवढी ती बॅच सांगितली फक्त तेवढं करायचं तुम्हाला. 249 रुपये एक महिन्याचा रिचार्ज 300 रुपयाचा आहे, त्याच्यात 50 कमी करायचे तुम्हाला. आलं लक्षात? सेम बुद्धिमत्ता करा, सेम गणित करा आणि जीकेला पण सेम करायचं. जीकेला जास्त अभ्यास करायचा नाही, नाही करायचा नाही. मी जीके शिकवलं, मी सांगतो, फक्त माझी बॅच करायची आणि बॅच मधले जे तुम्हाला 3000 महत्वाचे वन लाइनर जे प्रश्न दिलेले आहे, हे प्रश्न ॲज it is जशास तसे पाठ करायचे. राज्यसभेचे सभापती उपराष्ट्रपती असतात हेच मला माहिती आहे, तेवढंच पाठ करायचंय.
ना, राष्ट्रपतींची निवड कलम 52 नुसार होती, मला तेवढंच करायचंय. ग्रामपंचायत स्थापना कलम 40 आहे. ॲज it is सरांनी सांगितलं पाठ करायचं, पाठ करायचं. 40 का बरं कलम आहे त्याच्याशी मला काही घेणं देणं नाही, फक्त ग्रामपंचायत स्थापना कलम 40 आहे, समान नागरी 44 आहे. सांगितलंय ना पाठ करायला, तेवढंच करायचं. महाराष्ट्राची राजधानी जर विचारली तर मुंबई सांगायची तुम्हाला. लक्षामध्ये अशा पद्धतीने तुम्हाला करावं लागेल, तेव्हा तुमचा पेपरचे मार्क जे आहे ना, पेपरचे मार्क ते तुमचे कमी वेळेमध्ये जास्त वाढणार, तेव्हा वाढणार. अजिबात मोटिवेशन तुम्हाला ठेवायची गरज नाही. आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी सफिशियंट आहे मोटिवेशनला आणि अभ्यासाची तयारीला. समजलं? बिचाऱ्यांसाठी करा, कोणासाठीच नका करू. भाऊ, बहीण, मित्र, मैत्रीण, जे तुमचे पर्सनल लाईफ, जर तुम्हाला असं वाटत असेल ना की माझं खूप चांगलं आहे, मी नाही लागले तरी माझा मित्र आहे, असं काहीच नसतं. कोणी कोणासाठी नाही. ह्या जगामध्ये तीनच लोक चांगले, आई, वडील, तुमचे शिक्षक. तिघांनाच वाटतं की माझ्या विद्यार्थ्याचं आणि आईबापाला वाटतं माझ्या मुलीचं, माझ्या मुलाचं चांगलं व्हावं. आई वडिलांना ही अपेक्षा नाही तुम्ही कामाला लागल्या त्यांना आणून द्यावा, त्यांना फक्त एवढंच आहे का हा लागला पाहिजे. आणि तुम्हाला काय सांगितलं, हार नाही मानायची, मधून तुटायचं नाही, बाहेरून तुटले तरी चालेल, पण मधली will power आहे ना, ही will power एकदा जागी करा. तुमच्यामध्ये खूप सामर्थ्य आहे, तुम्ही खूप काही गोष्टी या जगामधल्या करू शकता. पण काहीतरी कारणामुळे ना थोडं निगेटिव्ह याच्यामुळे तुम्ही मागं हटताय. स्वतःला सांगा आतमध्ये, डोळे बंद करा आणि पेटून उठा, तरच तुम्ही यशस्वी. लक्षामध्ये हे तुमच्यासाठी चाललंय, म्हणून मी तुम्हाला काहीच म्हणलं नाही. लाईक करा आणि सबस्क्राईब करा, नाही केलं तरी चालेल, काही एवढं काही अडेल नाही त्याच्या वाचून. आलं लक्षात? मी माझं काम आहे, मी करीतच राहणार आहे. माझे व्हिडिओ आहे ना, मला ते माझे मित्र आहे पोलीस सगळे, त्यांच्या ग्रुपला जाता, पोलिसांच्या ग्रुपला, ते मला फोन करतात, अरे तुझा व्हिडिओ इथं आला, शेअर केला. ते मुलं आपल्या आप शेअर करतात, ते सांगायची गरज नाही पडत, ते तिकडचे तिकडे तो व्हायरल होत जातो व्हिडिओ. आलं लक्षात? मग त्यानुसार तयारी करायची म्हणून सांगितलं. आणि झोपताना रात्री मोबाईल वापरायचा नाही, अजिबात नाही वापरायचा. झोपताना डेलीचे तुम्हाला हे जे वन लाईनर दिले ना, हे रोज 50 प्रश्न ऐकायचं आणि झोपून घ्यायचं. डेली प्रश्न 50 प्रश्न ऐकायचे म्हणजे ऐकायचे, पाठच करायचे असे. जर महिन्याला 50, दिवसाला 50 केले, 30 दिवसाला 1500, 2 महिन्याला 3000. परत रिपिटेशन नवीन देतो मी तुला, टेन्शन घेऊ नको, खूप साठा आहे, आणून देईल मी, फक्त करायची जिद्द ठेवा. लक्षामध्ये? आता परत परत सांगणार नाही, भरती कधी येईन काय आहे हे विचारायचं नाही. आता फक्त काय करायचं, अभ्यासावर फोकस करायचा. ज्या विद्यार्थ्यांना वयवाढ मिळाली आहे त्यांनी देखील सिरियस व्हा. अशी संधी तुम्हाला परमेश्वरानेच दिली आणि तिचं सोनं करा. ओके, चला एवढंच होतं आजच्या लेक्चरमध्ये. जर काही कोणाला डाऊट असेल तर मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. हा माझा नंबर आहे 8329603029 आणि बॅचची तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. लक्षामध्ये? चलो परत भेटूया नवीन काहीतरी पॉझिटिव्ह घेऊन. धन्यवाद.